हाय फ्रेंड्स, आज जरा थकल्यासारखं झालं म्हणून मी झोपले. तर माही आणि शर्व दोघे पण आले माझे पाय चोपून देण्यासाठी. मी त्यांचे पाय चोपवते ना, म्हणून ते चोपून देतात.
नको येऊ. अरे तू नको येऊ, नको येऊ,
दोघांचं पार भांडण चाललंय पाय चोपण्यासाठी.
नको येऊ.
अरे भाऊ, वरती नाही दुखत माझे पाय, फक्त गुडघ्यापासून खाली दुखतात. लहानपणी सर्व गोष्टी करण्यासाठी मज्जाच वाटते. तू पण तू इकडून बस.
खरंच मी नशिबवान आहे, असे माझ्या पोटी दोन लेकरं ज जन्मलेत.
तू बस इकडून आणि दोघं पण. हा बस तू तिकडून.
तर नको बसू.
शर्व, हा तू
सर्व गोष्टीत कॉम्पिटिशन
मम्मा तिला बोल.
एक पाय आणि तू एक पाय, हा दोघं एक एक पाय धरा.
असते.
मम्मा तिला हे असं नको करून देऊ, तिला इथून बाहेर काढ, मीच करेन एकटा.
ह्या हा पाय धरतो, हा कर.
पाणी नाही,
खूप जीव लावतात एकमेकांना. जेवढं भांडण करतात तेवढं जीव लावतात.
अरे शर्व करू दे ना तिला जे करते ते.
हाताने कर, हाताने, हं. हाताने कर.
माझी परी तर माझी परी तर खूप मायाळू आहे.
अरे ड्रेस घाण नको करू, हाताने कर, हाताने कर, हाताने कर. मी म्हणलं हाताने कर.
जमेल तसे पाय तुडून दिले दोघांनी मिळून.
झालं मम्मा, झालं का?
ममडे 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 मम.
कोणी मध्ये शर्व झोपतो का नाही तू?
कुठे शर्वचा लिप बाम, कुठे शर्वचा लिप बाम? असं लावला आहे लिप बाम.
हम्म. तू पण लावला.
मग तू कुणाचा आहे?
बाबा
पळ तिकडे पप्पाकडे पळ.
मम्मा आणि डॅडीचा आहे.
तू तू कुणाची आहे? कुणाची आहे तू?
मला क्वेश्चन कर, मला मला मला
तू काय लहान राहिला का आता? तू कुणाचा विचारायला?
मला क्वेश्चन कर मग.
घे पटकन पटकन घे. हा नाही देत ती पप्पी मला, जाऊ दे,
मला क्वेश्चन कर मग.
ती माझी नाहीच.
मला क्वेश्चन कर,
उठ, जा तुझ्या पप्पाकडे. पप्पाची आहे ना तू? पळ पप्पाकडे जा, पप्पाकडे जा.
मला क्वेश्चन कर.
कुणाची आहे मग? कुणाची आहे?
हे केस इथं. मला कर क्वेश्चन.
बरं, तू कुणाचा आहे?
मम्मा आणि डॅडीचा.
बर, तुला कोण मारत? <laughs> डॅडीच मारतेत का? मग तू कुणाची आहे?
बाबाजी.
बाबाची आहे का? जाय बाबाकडे पळ. बदाम बदाम मारलं होतं बाबाने तुला.
बाबा
हा हो. माझे केस कशाला ओढी ती?
हम्म.
गाणं शेटला आवाज दे,
शेटला आवाज दे.
शेटला आवाज दे, शेटला.
ओ शेट द्या.
हो शेट.
ओ शेट. नादा तर केलाय शेट.
शर्व जाणार होते मी आज
आ कुठं?
मामाच्या घरी. तुझे पप्पा तर म्हणे जाय म्हणून. जाऊ का?
नको, मी पण येतो.
तुझी गॅदरिंग आहे म्हणून थांबले मी.
मम्मा मध्ये माझी गॅदरिंग झाल्यावर मग तू ये.
हम्म. मग मी जाणार आहे.
आणि
तू तुझ्या डॅडी पशी राहायचं.
नाही
हम्म, डॅडी सांभाळील दोघांना पण.
हम्म, नको, मला तुझ्यासोबत राहायचं.
माझ्यासोबत कशाला?
राहायचं ना,
अहं, मी जाणार आहे.
मला तुझ्यासोबत राहायचं आणि दादा डॅडी सोबत राहीन आणि मी तुझ्यासोबत राहीन.
<laughs> माझ्यासोबत कशाला? तू तुझ्या डॅडी सोबत राहा. तुम्ही दोघं पण डॅडीचे आहेत ना, दोघांनी पण डॅडी सोबत राहायचं. मम्मा चालली मम्माच्या डॅडीकडे. हो, मम्मा मम्माच्या डॅडीकडे जाईल. हो, तुम्ही मला सगळे मिळून त्रास देतात, सगळे मिळून. डायपी राहू दे तशीच, पॅन्ट काढायची नाही, फटकाच बसशील मी तुला.
Where is your father, Mama?
हम्म
Where is your father? Where they live?
हम्म
Where they live?
Avane.
In in our which place?
हम्म, आव्हानेच प्लेस.
नाव काय आहे त्या प्लेसचं? छोट्या छोट्या
आव्हाने बुद्रुक.
हम्म, घर कसं आहे?
घर तुला माहित आहे ना कसं आहे, किती भारी आहे माझ्या पप्पाचं घर. किती घर आहेत पप्पाला? आव्हानेच बाबाला किती घर आहेत?
घर मला नाही माहित.
त्यांच्या घरी काय काय, किती गाड्या आहेत पाहिलं ना?
हम्म
किती आहेत गाड्या?
कार,
फर्स्ट गाडी, गाडी बैल, सेकंड गाडी सायकल, थर्ड गाडी लुना,
हम्म गाडी सायकल असती काही उगाच बोलायचं आपलं काही बोलायचं नाही.
फोर्थ गाडी
फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर पण आहे का? अरे वा, ट्रॅक्टर आहे ना?
हा, पण मी नाही बघितलं, पण मी तसंच म्हणलं ते.
व्हिडिओ बनवण्यासाठी काय काय फेकतात तुमचं काही भरोसाच नाही बाबा. एवढी फेका फेकी.
काय <laughs>
गाडी म्हणजे सायकल, बै गाडी म्हणजे बैलगाडी, गाडी म्हणजे लुना,
मग ती लुना गाडीच आहे ना.
गाडी म्हणजे सायकल बी असते ना.
सायकल पहिले तर सायकलच होती ना. हा, पहिले सायकलच होती, नंतर गाडी निघाली.
मग त्याला सायकल गाडी.
पहिले लोक आधी <clears throat> बैलगाडी, घोडागाडी,
हा, तू कोणत्या जमान्यात तू कोणत्या जमान्यात सांगू रे लोकांना बैलगाडी घोडागाडी?
आता तुला स्टेप स्टेप पुढं आले ना. मागच्या जमान्याचं सांगू राहिले.
आता जर सांग काय काय मागच्या जमान्यात नको सांगू. व्हिडिओ पाहणारी व्हिडिओ पाहणारी पिढी एवढ्या जुन्या जमान्यातल्या म्हातारपत्र नाही बघत तो व्हिडिओ.
आताची लुना आहे ना. असू दे,
हे बघा माझी पावर.
तुम्ही फक्त नावच ठेवा मला.
तुला नावच ठेवायचे, तू कोणतीच गोष्ट चांगली करीत नाही.
हा, मी कोणतीच गोष्ट चांगली करीत नाही, म्हणूनच मला जायचंय,
जा
जाणारच आहे.
जा
हां, परत मागं मागं नाही यायचं माझ्या.
कोणी ते
हां, म्हणायचंच नाही. स्वतः तर म्हटले जाई निघून, उद्या जाते तर उगी याच्या गॅदरिंगसाठी थांबले मी.
कोण? हां, जाय जाय उद्या एखादं मारतो मारतो नारळ फोडून होता.
हां, त्याची गॅदरिंग पुन्हा पुन्हा होणार नाही. म्हणलं मागच्या वर्षी पण नव्हतं त्याच्या गॅदरिंगला, ह्या वर्षी तरी थांबावं.
मला पण यायचं तुझ्या सोबत.
नाही नाही, सगळे डॅडी सोबत थांबायचे, डॅडीची मज्जा करायची.
जा, डायपर घातले का?
नाही, मला तुझ्या सोबत.
तुला पण डॅडी सोबत थांबायचं.
तू कोणाचा आहे?
डॅडीला अजिबात रिकामं सोडायचं नाही, रिकामं सोडलेले उद्योग येते डॅडीला,
नाही नाही नाही, मला तुझ्या सोबत राहायचं
अजिबात नाही.
दोदो कोणाचा आहे?
राहायचं.
हम्म. परी तुला कोणासोबत यायचं आहे का? हटकून हटकून आम्ही बोलतोच ना,
कोण संग बोल राहिली?
आम्ही दोघंच बोलू राहिलो, दोघं.
बरं बोला.
हां,
हे बघा माझी पावर आता बघा.
तुम्हाला काय वाटतंय हस्ती म्हणजे करणार नाही, जाणार नाही, मग
मी कधी म्हणतो तुला हसती म्हणजे जाणार नाही, करणार नाही, काय करणार नाही. बॅग भरून निघाव ना, काय टाइमपास करते.
परत नाही म्हणायचं. बॅग उद्या भरणारच आहे मी.
कॅमेरा किती हलवतोय तो, काय आहे का स्टेबल?
हे काय लेकर पाय तिकडं नुसतं वैताग आहे.
हे असं असं कात्रत लाव.
<laughs> एवढ्या लेकरं माझे मायाळू पाय तुडून दिले त्यांनी.
हम्म.
हम्म, त्यांना माहिती आहे मम्मा किती थकली. ए मस्ती करायची नाही, गुदू गुदू करते. भैया कोणाचा?